सोलापूरमध्ये ज्यावेळेला प्रत्येक प्रभागन्याय मतमोजणी सुरू होईल त्याला घड्याळाचा गजराचा आवाज त्या रायगडच्या कदाळा जाईल असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
सोलापूरकरांनी जर ठरवलं तर निश्चितपणाने आपण बारामती आणि पिंपरी चिंचवड नंतर सोलापूरचा विकास त्या पद्धतीने करू शकतो.
प्रदीर्घ कालावधीच्या नंतर राज्यातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी होत्या. राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झाल्यापासून पंचवार्षिक निवडणुका होत गेल्या. यावेळेला सुद्धा या निवडणुका बावीस सालामध्ये अपेक्षित होत्या. करोनासारख्या महामारीच्या संकटामध्ये सबंध जग त्यावेळेला प्रचंड प्रमाणावरती आपदग्रस्त झालं होतं. त्यावेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्याला पुढे ढकलाव्या. मधल्या कालावधीमध्ये राज्यामध्ये राजकीय दृष्ट्या फेरबदल होत गेले. या साराचा परिणाम एका बाजूला होत असताना आरक्षणाच्या निमित्ताने काही याचिका उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होत्या. पन्नास टक्के आरक्षण, पन्नास टक्केपेक्षा अधिक आरक्षण या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली आणि त्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रदीर्घ काळ लांबलेला आहे त्या सुद्धा एकतीस जानेवारी पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिले. त्याच्यामुळे सत्तावीस सालामध्ये दुसरी टर्म संपली असती, परंतु इतक्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर निवडणुका होत असल्यामुळे समाजाशी नाळ जोडलेला कार्यकर्ता जो पक्ष समाजासाठी सतत काम करत असतो त्या पक्षाला अधिक पद्धतीचा पाठबळ लोकांचा त्या निमित्ताने मिळत असतो. Solapur सारख्या जिल्ह्यामध्ये दीर्घकाळ आदरणीय पवार साहेबांना मानणारा एक वर्ग या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राहिला. पण तुमचे आणि माझे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री यांना मानणारा वर्ग सुद्धा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शहरामध्ये आहे, ग्रामीण भागामध्ये आहे. Solapur सारखं शहर एका बाजूला कर्नाटक राज्याची हद्द त्या ठिकाणी लागते. कापड उद्योगामध्ये, चादर उद्योगामध्ये प्रसिद्ध असलेलं शहर, साधू संतांच्या विचारधारेचं असलेलं शहर, उजनीसारखं या राज्यातलं सर्वाधिक मोठं धरण असलेला हा जिल्हा, अलीकडच्या कालावधीमध्ये शेती आणि शेतीच्या प्रगतीमध्ये, उत्पादनामध्ये प्रचंड प्रमाणावर भर टाकणारा जिल्हा, अशा गुणवैशिष्ट्यासह Solapur जिल्ह्याचं महत्व, Solapur शहराचं महत्व या राज्याच्या या सगळ्या प्रवासामध्ये खूप मोठ्या प्रमाणात. अशा वेळेला या शहरातल्या पायाभूत सुविधा, विशेष करून शहरामध्ये राहणारे नागरिक आणि शहरामध्ये येणारे पर्यटक, भाविक, येणारे फ्लोटिंग पॉप्युलेशन ही लक्षामध्ये घेतली तर पिण्याच्या पाण्याची गरज खूप मोठ्या प्रमाणात आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये काही वर्षापूर्वी उजनी धरणातून या शहरामध्ये पाणी काढण्या आणण्याचं ठरवलं गेलं. राज्यामध्ये त्यावेळेला आम्ही मंडळी सुद्धा सत्तेवरती होतो. नंतर या बाबतीमध्ये पाठपुरावा त्या ठिकाणी होत गेला, परंतु आज शहरामधल्या मायमाउलींची स्थिती जर का आपण पाहिली तर मुबलकपणाचा पाणी पुरवठा या शहरामध्ये होत नाही. काय त्याच्यातली कारण आहे त्याच्या तपशिलामध्ये मी जाऊ इच्छित नाही, पण मनोनिग्रहाने या राज्यामध्ये काम करणारा एक आश्वासक नेता, ज्यांची विश्वासार्हता जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे, ज्याला पॉलिटिकल विश्वास क्रेडिबिलिटी म्हटली जाते, राजकीय विश्वासार्हता म्हटली जाते, जनतेच्या जवळ दिलेल्या प्रत्येक शब्दाची उकल नव्हे तर त्याची पूर्तता करण्याचं सामर्थ्य ज्या नेतृत्वामध्ये आहे त्या नेतृत्वाचं नाव आहे अजितदादा पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुम्हा आम्हाला सर्वांना त्या गोष्टीचा अभिमान त्या ठिकाणी वाटतोय की अशा वेळेला या कार्यकुशल नेतृत्वाच्या माध्यमातून काम करत असताना या शहरातल्या अनेक प्रश्नांची उकल आपल्याला त्या ठिकाणी करायची. मला याही गोष्टीची जाणीव आहे, ज्या वेळेला आम्ही एनडीए मध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला त्याला आमच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं. आम्ही नेमक्या काय विचारधारेतून काम करणार आहोत, पण आम्ही स्पष्ट केलं आम्ही सर्वजण चाळीस वर्ष राजकारणामध्ये आहोत, ते धर्मनिरपेक्ष विचाराच्या सिद्धांतावरती आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेचा आमच्या रोमारोमामध्ये विचार त्या ठिकाणी मिळत असल्यामुळे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये पक्षाच्या माध्यमातून लोकांची सेवा करत असताना, जनतेची सेवा करत असताना या विचारापासून आम्ही तसूभर सुद्धा बाजूला गेलेलो नाही. आणि म्हणून आमचा एनडीए मधला सहभाग बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी त्या ठिकाणी होता. समाजाचं हित करायचं असेल, राज्य आपलं विकसित आहे, पण राज्य अधिक प्रगतीपथावरती न्यायचं असेल, या देशातील पायाभूत सुविधा मिळणारं जाळं म्हणून अधिक आपल्याला गतिमान करायचं असेल, मुंबई सारखं शहर आपल्या राज्याची आर्थिक राजधानी, या देशाची आर्थिक आपल्या आपली राजधानी आहे, या देशाची आर्थिक राजधानी आहे. जगातली जी काही महत्वाची शहरं त्या ठिकाणी म्हटली जातात त्याच्यामध्ये मुंबईचं महत्व अधिक मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी. अशा वेळेला या राज्याच्या प्रगतीपथावर जाण्यासाठी आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक सामूहिक निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला. त्याचा पुरस्कार आदरणीय भुजबळ साहेबांनी केला, प्रफुल्लभाई असतील, सुनील तटकरे असतील, हसन मुश्रीफ असतील, धनंजय मुंडे असतील, दत्ता भरणे असतील, आम्ही सर्वांनी एक सामुदायिक निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला की राज्याच्या प्रगतीपथासाठी, बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी राज्यातला आपला सहभाग त्या ठिकाणी असला पाहिजे. लोकसभेमध्ये यश नाही मिळालं की किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं नाही असं नाही. देशभरामध्ये एक वेगळ्या प्रकारची अवयी उठवण्यात आली होती की देशामध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आलं, संविधान धोक्यामध्ये, आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये एक कल देशभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूळ संविधानामध्ये आदिवासी बांधवांना आरक्षण दिलं, त्यांच्या मनामध्ये साशंकता निर्माण झाली. अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करण्यामध्ये विरोधक त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने यशस्वी झाले. याचा परिणाम Maharashtra सारख्या या संबंध प्रगतीपथावरती असलेल्या राज्यामध्ये एकतीस जागांच्या वरती महाविकास आघाडीला यश मिळालं. महायुतीला सतरा जागांच्या वरती समाधान बाळगावं लागलं. त्याच्यामुळे साहजिकच राज्यामधलं वेगळं वातावरण निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली होती. विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही त्याला सामोरं गेलो, त्याला राज्यातील आमचे काही महत्वाचे नेते सुद्धा आम्हाला सोडून गेले. त्यांना असं वाटलं होतं की अजितदादाचं वलय संपलंय. त्या सर्वांना असं राज्यभरामध्ये वाटलं गेलं होतं की महाविकास आघाडीला इतकं प्रचंड प्रमाणावर यश लोकसभेला मिळाल्याच्या नंतर जवळपास सात आठ मुख्यमंत्री पदाचे दावेदार तयार झाले, शंभर एक मंत्रिपदाची शपथ घ्यायला तयार झालं. पण अशा वेळेला एक कल्याणकारी योजना या राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथम मांडली. होय, मला अभिमान या गोष्टीचा आहे. या राज्याला एक मे एकोणीशे साठ साली या राज्याची स्थापना झाली, पासष्ट वर्ष पूर्ण झाली. या पासष्ट वर्षामध्ये सर्वाधिक अर्थसंकल्प मांडणारा नेता कोण आहे तर त्याचं नाव अजितदादा पवार आहे, याचा मला अभिमान या ठिकाणी वाटतो. सुशीलकुमार शिंदे साहेबांनी सुद्धा अर्थसंकल्प दीर्घकाळ त्यांनी मांडला. ज्या कालावधीमध्ये स्वर्गीय वसंतदादा पाटील राज्याचे नेतृत्व करत होते, आदरणीय पवार साहेबांनी नेतृत्व करत होते, त्या कालावधीमध्ये शिंदे साहेबांनी अर्थसंकल्प मोठ्या प्रमाणात मांडला. अजितदादांनी मांडलेला अर्थसंकल्प हा सर्वस्पर्शी होता. त्याचा उल्लेख रुपाली ताईंनी या भाषणामध्ये या ठिकाणी केला. एक क्रांतिकारी योजना Maharashtra च्या इतिहासात अजितदादांनी त्या ठिकाणी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मांडली. लाडकी बहीण ही योजना मांडत असताना दोन कोटी पस्तीस लाख महिलांच्या पर्यंत हा लाभ त्या कालावधीमध्ये होता. हा जिल्हा कृषी प्रधान जिल्हा आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी कृषी प्रधान जिल्हा आहे. थकीत असलेली वीज पंपाची माफी त्या कालावधीमध्ये केली गेली. जवळपास हजार पंधराशे कोटी रुपये. राज्यामध्ये वातावरण झपाट्याने बदललं. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या राज्यामध्ये प्रस्थापित झालं आणि या सरकारच्या माध्यमातून गेले वर्षभर आपण त्या ठिकाणी काम करतो. पण मला आज या Solapur च्या भूमीमध्ये ठामपणाने या ठिकाणी सांगायचं, अल्पसंख्याक समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. राज्याच्या इतिहासात एकोणीशे साठ सालापासून जेवढी तरतूद अल्पसंख्याक समाजाच्या साठी त्या विभागासाठी झाली असेल तेवढी तरतूद त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने तरतूद याच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुमचे आणि माझे नेते असलेले अजितदादांनी आग्रहपूर्वक त्या ठिकाणी करून घेतली आणि आज किमान दोन हजार कोटी रुपयाचा निधी अल्पसंख्याक समाजासाठी उपलब्ध करून देण्याचं धाडस अजितदादांनी त्या ठिकाणी ज्यांनी टीका केली. एनडीए मध्ये गेल्यानंतर अल्पसंख्याक समाजासाठी आपण काय करू शकतो, कृतीने उक्तीने ठामपणाने या गोष्टीची अंमलबजावणी करत दादांनी हा निर्णय त्या कालावधीमध्ये निश्चितपणे.
मी ज्या जिल्ह्यातून येतो त्या जिल्ह्यामध्ये एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांचं नेतृत्व मोठ्या प्रमाणात. या राज्याने एक अल्पसंख्याक समाजाचा मुख्यमंत्री पाहिला, बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या रूपाने त्यांनी पाहिलं. एक गतिमान प्रशासनावरती पकड असलेले नेतृत्व अंतुले साहेबांच्या रूपाने Maharashtra ने त्या कालावधीमध्ये अनुभवलं. या देशातली पहिली कर्जमाफी कोणी केली? बॅरिस्टर अंतुलेंनी. आज मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने जे आर्थिक विकास महामंडळ आहे त्याचे अध्यक्ष आज मुश्ताक अंतुले, एक हजार कोटी रुपयाचा नियत आहे. मगाशी रुपालीता या ठिकाणी म्हणाल्या, मी ज्यावेळेला दोन हजार दहा सालामध्ये अर्थसंकल्प मांडला होता त्याला पंचवीस कोटी रुपये त्याचं भाग भांडवल होतं. मला नवाब मलिकांनी विनंती केली भाषणात की मी पन्नास कोटी केलं, मी दोन हजार दहा सालामध्ये सांगतो. आज भाग भांडवल पूर्णपणे आठशे कोटी रुपयावरती नेलं, पण या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सच्चर समितीची अंमलबजावणी करण्यासाठी जी जी धोरणं त्याच्यामध्ये केली गेलेली आहेत या प्रत्येक गोष्टीची उपाययोजना करण्यासाठी आवश्यक असणारा निधी याच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी केला. आज अल्पसंख्याक विभाग राष्ट्रवादीकडे आहे. दत्तामामा आता गेले, त्यांचा कार्यक्रम आहे इंदापूरला, त्यांच्याकडे अल्पसंख्याक विभाग होता, माणिकरावांच्याकडे होता. आता हा विभाग दस्तूरखुद्द अजितदादांच्याकडे त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या राज्यातल्या सर्व अल्पसंख्याक समाजासाठी व्यापक पद्धतीच्या योजना राबवण्याचा कणखरपणाची भूमिका या सरकारच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेट्याने त्या ठिकाणी नेणार. आज या शहरामध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत काही घरकुलाचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये अधिक काही प्रभावीपणे त्या ठिकाणी काम करत असेल, या साऱ्या गोष्टीची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात. आपण पुण्यनगरीमध्ये पिंपरी चिंचवडचा कायापालट कशामध्ये झालाय ते आपण पाहू शकता. होय, नागरिक वस्तीचा सुद्धा अभ्यास करण्याची मानसिकता नेतृत्वाकडे असावी लागते. एकेकाळी पुण्याचं नेतृत्व काँग्रेस पक्षाकडे, कारभारी बदला अशी पुणेकरांना हाक द्यायला दिली गेली, त्याला पुणेकरांनी अजितदादांच्या समर्थ नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्ता. पिंपरी चिंचवड नगरपालिका ज्याला स्थापन झाली त्याला राज्यातली सर्वाधिक श्रीमंत असलेली नगरपालिका म्हणून ओळखली जात होती. त्या भागातलं औद्योगिकरण, त्या भागातलं नागरीकरण झपाट्याने वाढत गेलं. पवार साहेबांना एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाच लाखाच्या फरकाने निवडून देणारा तो सगळा मतदारसंघ राजीव गांधी त्या कालावधीमध्ये जितक्या मताधिकारी निवडून आले तेवढ्याच मताधिकारी आदरणीय पवार साहेब त्या परिसरातून निवडून आले. त्या परिसरातल्या जनतेने दादांना त्यावेळेला काम करण्याची संधी दिली आणि आज राज्यातल्या पूर्णपणाने पायाभूत सुविधांचं शहर म्हणून जे काय आज ओळख आहे पिंपरी चिंचवडची, त्याचे जनक अजितदादा आहेत असं जर का मी म्हटलं तर काही चुकीचं ठरू शकत नाही. नवी मुंबई महानगरपालिका एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये, गणेश नाईक आमचे नेतृत्व त्यावेळेला पक्षाच्या माध्यमातून करत होते. या तीन शहराचा विकास, नागपूर शहराचा झालेला विकास आणि सोलापूरचा न झालेला विकास याची तुलना करण्याची वेळ काय येते? प्रदीर्घ कालावधीच्या नंतर ज्याला महानगरपालिकेच्या निवडणुका होतात त्यांना शहराचे अनेक प्रश्न आहेत. वाहतुकीची कोंडी होत असते, अशा वेळेला बाह्य वळण ज्याला बायपास आपण म्हणतो, ज्याला रिंग रोड आपण म्हणतो, याची पूर्तता करण्याची जबाबदारी त्या ठिकाणी करावी लागत असते. आज आपल्या नेत्यांच्याकडे अर्थ आणि नियोजन विभाग आहे, तेव्हा अपूर्ण असलेलं रिंग रोडचं काम असेल त्याचं मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागेल. रिंग रोड मध्ये ज्यांची जमीन गेले त्यांना त्या ठिकाणी भूसंपादनाचे पैसे मिळाले असतील या कणखर नेतृत्वाच्या माध्यमातून देण्याची भूमिका आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागेल. इतरही काही ज्या काही बाबी आहेत हे करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम त्या ठिकाणी करावं लागेल. या शहरातली जी वाहतुकीची व्यवस्था ज्याला आपण सिटी बस म्हणतो ती आता पूर्णपणाने बंद त्या ठिकाणी. पुणे पिंपरी चिंचवड या ठिकाणी बस सुरू आहे. मुंबईमध्ये बेस्टच्या मार्फत त्या ठिकाणी वाहतुकीची व्यवस्था होते. आता मेट्रोचं जाळं त्या ठिकाणी विणलं गेलेलं आहे. अशा वेळेला या संबंध प्रवासी सुविधा या शहरामध्ये करायची असतील तर निग्रहाने काम करणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात. या शहरामध्ये निवडणूक लढताना आपण आणि शिवसेना एकत्रितपणाने निवडणूक लढतो. दादांकडे असलेला नियोजन विभाग, अर्थ विभाग, एकनाथराव शिंदेच्याकडे असलेला नगर विकास, एम एस आर डी सी सारखा विभाग, या दोन्ही गोष्टी, कारण एम एस आर डी सीच्या विभागाच्या मार्फत पायाभूत सुविधांचं जाळं त्या ठिकाणी निर्माण करता येऊ शकतं. शहरवासियांना दिलासा देणारी युती आज या शहरामध्ये या दोन पक्षाच्या सजग नेत्यांनी प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी केली. अशा वेळेला या युतीच्या माध्यमातून शहराचा सर्वांगीण विकास करत असेल तर आपल्याला घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत या शहराची सेवा करण्याची संधी ही पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता. म्हणूनच आनंद चिंतनशिबिर तुम्ही आता या ठिकाणी आलात, प्रभागामध्ये त्या ठिकाणी फिरत होतात, मी मगाशीच विचारलं. खरं तर आज आम्ही या ठिकाणी एवढ्यासाठी आलो की ज्या शक्तीने, ज्या उत्साहाने कार्यकर्ता लढतोय त्याच्या पाठीवर शाबासकीचा हात मारण्यासाठी सोळा तारखेनंतर आम्ही येऊच, कारण तुम्ही अभूतपूर्व असं यश पक्षाला मिळवून देणार आहात असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. पण होत असलेल्या प्रचाराच्या कामामध्ये नियोजन पद्धतीने प्रचार त्या ठिकाणी व्हावा. चार सदस्य प्रभाग पद्धती असते, त्याला सोबत असलेले उमेदवार अ ब ग महिला दोन असतात, सर्वसाधारण जागा असू शकते, एखादी जागा राखीव असू शकते. या सर्व घटकाला सोबत घेत निवडणुकीला ज्याला आपण सामोरं जात असतो त्यावेळेला मतदारांच्या पर्यंत पोहोचणं, त्यांच्या मनामध्ये प्रभागामध्ये असलेल्या उमेदवारांचं म्हणजे पॅनलची शक्ती त्या ठिकाणी उभा करणं ही नियोजन पद्धतीने प्रचार करण्याची आवश्यकता असते. आज मला आनंद वाटतोय, रुपाली यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही परवा ठाण्याला होतो, तिथे ठाण्याला आम्ही जाहीरनामा वचननामा प्रसिद्ध केला.
काल छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये होतो, तिथेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. जालनामध्ये आम्ही दुपारी होतो, तिथे आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला. रात्री बरवाडीमध्ये होतो, तिथे आम्ही सर्वसमावेशक असा इथं जाहीरनामा प्रसिद्ध केला. आज सकाळी नांदेड शहरामध्ये होतो, त्या नांदेड शहरामध्ये सुद्धा वचनपूर्तीचं समाजकारण करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. आणि आता संध्याकाळी तिन्ही संध्येच्या पवित्र वेळेला आजान होत असतानाच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा विकासाचं नवं मॉडेल हे घेऊन हा जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध करतो. याचा अर्थ असा आहे की आपल्याला गेले तीन दिवस पक्ष प्रत्येक शहरामध्ये काय काम करणार आहे हे जाहीरनामाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्याची एक वेगळ्या पैकी संधी त्या ठिकाणी मिळाली. ती एवढ्यासाठी त्या ठिकाणी मी सांगायला आलो की प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष जाहीरनामामध्ये उद्याच्या भवितव्यासाठी पक्षाच्या माध्यमातून जे जे मुद्दा या ठिकाणी सांगितलं असेल ते पूर्तता करण्याची जबाबदारी पक्षाची आहे. पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला अभिवचन देतो आहे, या जाहीरनामामध्ये नमूद केलेल्या साऱ्या काही गोष्टी पुढच्या पाच वर्षामध्ये सोलापूरकरांसाठी पूर्ण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेटाने करेल असं प्रदेश अध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो. काही काळ माझ्याकडे ऊर्जा मंत्रिपद होतं, त्यावेळेला या जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील अनेक पद्धतीच्या केंद्रांची आवश्यकता होती, सबस्टेशनची आवश्यकता, काही लाख पेड पेड पेंडिंग केसेस त्यावेळेला होत्या. या सगळ्या पायाभूत सुविधाचं जाळं विणलं गेलं आणि उजनीचं पाणी Solapur जिल्ह्यामध्ये पसरवलं गेलं. एकेकाळी नगर जिल्हा सहकारी साखर कारखान्यामध्ये सर्वाधिक कारखाने असलेला जिल्हा म्हणून ओळखला जात होता. अलीकडच्या पंधरा वीस वर्षामध्ये या Maharashtra मध्ये सर्वाधिक साखर कारखाने कुठे आहे तर ते माझ्या Solapur जिल्ह्यामध्ये. डाळिंबाचा निर्यात करणारा जिल्हा कुठला आहे तो माझा Solapur चा जिल्हा आहे. दुष्काळी जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याची ओळख होती, आज द्राक्षाची निर्यात करणारा हा जिल्हा आहे, भाजीपालाची निर्यात करणारा जिल्हा आहे, फुलांची निर्यात करणारा जिल्हा आहे. अशा वेळेला शहराचं महत्व हे खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असू शकतंय. या शहराच्या उद्याच्या सर्वांगीण प्रगतीच्या कामासाठी आपल्याला अधिक व्यापक प्रमाणात काम करण्याची आवश्यकता आहे. ती करण्याची बांधिलकी घेऊन आपण सर्वजण त्या ठिकाणी काम करू इच्छितो. तौफिकभाई शेख माझे एक ज्येष्ठ सहकारी आहेत, तेही अनेक वर्ष या शहरामध्ये कणखरपणाने नेतृत्व करतात. शहरवासियांचं पाठबळ त्यांना सातत्याने त्या ठिकाणी मिळालेलं आहे. जसं मी चंदन सिंहांचं नाव घेतलं तसे या प्रमुख सहकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी मी त्यांचं उल्लेख करू इच्छितो आहे. मला विश्वास आहे की दोन्ही नेते समर्थपणाने आपापल्या प्रभागांनी चारच्या चार उमेदवार निवडून आणण्यामध्ये यशस्वी होतील, याच्यात कोणाच्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही.
म्हणून सर्वसमावेशक वेळीचं नेतृत्व घेऊन आपण ज्याला काम करतो त्यावेळेला त्या कामाला ताकद आणि शक्ती देण्याची आवश्यकता असते. ती देण्याचं काम आपण सर्वांनी पुढच्या कालावधीमध्ये करावं. संतोष तुम्ही असतील, जुबेर असतील, पक्षाच्या माध्यमातून संघटन अधिक मजबूत करण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. शेवटी संघटना मजबूत कधी झाली याचं उत्तर लोकशाहीमध्ये निवडणुकीच्या माध्यमातून मिळत असतं. आज देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित भाई असतील, त्या खात्याच्या मंत्री महोदय असतील, या मार्फत सुद्धा मोठा निधी आपण त्या ठिकाणी आणू, जेणेकरून या शहरातल्या सर्व धर्मीय महिलांच्यासाठी या चांगल्या चांगल्या योजनांची अंमलबजावणी करत शहर उद्योगशील, विकसनशील, पायाभूत सुविधाचं जाळं उभं करणारं आणि स्वतःच्या पायावरती ठामपणाने उभी करणारी शक्ती ही या माध्यमातून आपल्याला प्रस्थापित करता येईल. या कामाला गती देण्यासाठी आपल्या सर्वांचं पाठबळ त्या ठिकाणी मिळत राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी आलात, उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आहात. पंधरा तारखेला मतदान आहे. दत्ता मागा मगाशी म्हणाले की आपण या ठिकाणी बोला, पुढचे पाच सात दिवस थोडंसं सतर्क राहावं लागेल. अलीकडच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं आमिष दाखवली जातात, वेगवेगळ्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते. पण सोलापूरकरांचा स्वाभिमान, त्यांच्या मनामध्ये असलेल्या भूमिकांचा आविष्कार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्धाराने त्या ठिकाणी केला. म्हणून सोळा तारखेला परत मतमोजणी. तुम्ही दोघांच्या नेतृत्वाखाली, आपण इतरही अध्यक्ष आहे, मला विश्वास आहे की सोलापूरची सकाळी ज्याला मतमोजणी सुरू होईल त्याला मी बहुतेक रायगडमध्ये असेल. रायगडचा परिसर छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, सर्व धर्मियांना सोबत घेत राहते तर राज्य छत्रपती शिवरायांनी उभं केलं. त्या सह्याद्रीच्या कुशीत आम्ही सगळेजण राहतो, त्या रायगडच्या कुशीमध्ये राहतो. सोलापूरमध्ये ज्यावेळेला प्रत्येक प्रभागन्याय मतमोजणी सुरू होईल त्याला घड्याळाचा गजराचा आवाज त्या रायगडच्या कदाळा खोडा जाईल असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. आपल्या सर्वांनाच अंतःकरणापासून शुभेच्छा देतो आणि माझा लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी, जय भीम और अल्लाह हाफिज.
हॉटेल सेंटर पॉइंट Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.